नमस्कार, आज आपण पौष्टिक असे सांडग्याची रेसिपी पाहणार आहोत. हे सांडगे चवीला अतिशय खमंग तर लागतातच, पण जेव्हा आपल्याकडे काय भाजीला नसते, पावसाळा चालू झालेला असतो, त्यावेळी आपल्याला पटकन करता येतात. तर व्हिडिओ नेहमीप्रमाणेच टिप्स आणि ट्रिक्सने भरलेला आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. आज आपण एक किलोच्या प्रमाणात मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. तर दोन वाट्या मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ या प्रकारे असते आणि त्याच वाटीने एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने एक वाटी चणा डाळ. तुम्ही डाळींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तीनही डाळी मी स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. आता एका भांड्यामध्ये मटकीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र करून धुवून घेणार आहे आणि ती वेगळ्या भांड्यामध्ये मी भिजत टाकणार आहे. शक्यतो डाळी या वेगवेगळ्या भिजवा, कारण वाटायला वेगवेगळं टाईम लागतं आणि आपल्याला डाळी त्या वेगवेगळ्या वाटायच्या आहेत. मटकी आणि मूग डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण डाळ ही फुगून दुप्पट होते म्हणून डाळ भिजवताना मोठं भांडं घ्यायचं आहे. आणि त्या भांड्यामध्ये धुवून घेतलेली मटकीची आणि मुगाची डाळ टाकली. लक्षात घ्या, डाळ भिजवण्यासाठी जास्त प्रमाणात पाणी घ्यायचं, भांडं मोठं घ्यायचं. डाळ भिजवून दोन ते तीन इंच वरती पाणी राहील एवढं पाणी टाकून झाकण ठेवून कमीत कमी सहा ते सात तासासाठी डाळ भिजवायची. आता चण्याची डाळही मी त्याच प्रकारे धुवून घेतली आणि चण्याच्या डाळीचं भांडं हे मोठं आहे, त्यामुळे मी याच भांड्यामध्ये डाळ भिजत टाकणार आहे. यातही पाणी त्याचप्रमाणे घेतलं आणि झाकण ठेवून दोन्हीही डाळी मी रात्रभरासाठी झाकून ठेवल्या. शक्यतो जर रात्री तुम्ही डाळी भिजवल्या तर सकाळी काय होतं, पटकन आपल्याला डाळी वाटून सांडगे बनवता येतात आणि दिवसभर छानपैकी ऊन मिळतं, त्यामुळे सांडगे आंबत नाहीत. ही महत्त्वाची टीप आहे. रात्रभर डाळ भिजल्यामुळे छानपैकी फुगून वर आलेली आहे. आता ती भिजली की नाही हे कशी चेक करायची, तर डाळ दोन्ही बोटामध्ये घेऊन नखाने तोडून पाहायची. अशा प्रकारे तुटली की डाळ छान प्रकारे भिजलेली आहे. चण्याची डाळसुद्धा अशीच चेक करून पाहिली, तीही छान भिजलेली आहे. चण्याची डाळ एका स्टेनरवरती टाकून त्यातील पाणी निथळून घेतलं. डाळ वाटताना आपण पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही. निथळलेली चण्याची डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली. अशाच पद्धतीने मूग आणि मटकीची डाळसुद्धा स्टेनरवरती टाकून त्यातील पाणी निथळून घेतलं आणि एका भांड्यात काढून ठेवलं. आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात तीन गड्डी देशी लसूण सोलून घेतलेला आहे, तो टाकला. लसणाचा वापर भरपूर करायचा, आरोग्यासाठी हेल्दी असतो.
त्यानंतर दोन मोठे चमचे जिरे आहे, कारण ही सर्व डाळ एक किलोच्या प्रमाणात होते आणि त्याला दोन मोठे चमचे जिरे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आता जिरे आणि लसूण सुरुवातीलाच वाटून घ्यायचा, म्हणजे लसूण अख्खा राहत नाही. आणि पुन्हा त्याच भांड्यामध्ये सुरुवातीला मी पाणी नितळून घेतलेली चण्याची डाळ टाकली आणि ऑन ऑफ ऑन ऑफ मोडवरती पाणी न टाकता डाळ वाटून घ्यायची. तर अशा प्रकारे रवाळ डाळ वाटली जाते पहा. ती डाळ मी एका भांड्यामध्ये काढून ठेवली आणि याच प्रकारे पाणी न टाकताच मी मूग आणि मटकीची मिक्स डाळसुद्धा वाटून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्या सर्व डाळी वाटून झालेल्या आहेत आणि ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. लक्षात घ्या, डाळी वाटताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, तसंच डाळी या थोड्याशा रवाळ वाटायच्या म्हणजे सांडगे शिजतात. दोन मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा मीठ टाकले. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. एक सपाट चमचा हिंग टाकला. हिंगामुळे सांडगा पचण्यास मदत होते, तसंच चव अप्रतिम लागते. पाव चमचा हळद टाकली, हळदीमुळे रंग छान येतो. आणि अर्धी वाटी बारीक स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकली. तुमच्याकडे कोथिंबीर नसेल त्यावेळी तुम्ही धनेची पावडर टाकू शकता. कोथिंबीरमुळे चव आणि रंग अप्रतिम येतो आणि बघा पाहता क्षणी सांडगे खाण्याची इच्छा होते, इतकं हे बॅटर छान झालेलं असतं. आता हे सर्व मिश्रण हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. आणि हे एकजीव करता करता मी एक माझ्या लहानपणीची आठवण सांगणार आहे. माझ्या लहानपणी असे जेव्हा आई सांडगे बनवायची तेव्हा मी सांडगे बनवू लागायची आणि ह्या सांडग्याच्या पिठातून वाटीभर पीठ साईडला काढून ठेवायची आणि त्यापासून भजी किंवा या पिठाचा जाडसर डोसा बनवायची आणि ती आम्ही भाकरी किंवा चपातीसोबत मिटक्या मारत खायचो, इतकं छान लागायचं. तर तुम्ही तुमच्या लहानपणी असे कोणते पदार्थ खायचे तर ते मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा. तर चला, गप्पा मारता मारता आपलं पीठही तयार झालेलं आहे आणि आपण त्याचे आता सांडगे करून पाहू. मी हाताने सांडगे करून दाखवणार आहे तुम्हाला. तर एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पहा की अशा प्रकारे हातावरती सांडग्याचं पीठ घ्यायचं आणि मधल्या दोन बोटाने सांडगे तोडायचे. पटापट तोडले जातात आणि अतिशय सुंदर बनतात, एकसारखे आकाराचे येतात. आता समजा तुम्हाला जर सांडगे बनवता येत नसतील तर त्यालाही मी एक अजून ट्रिक दाखवणार आहे. हाताने सांडगे बनवताना प्रत्येक वेळी पाण्याचा हात ओला करून घ्यायचा किंवा मग एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं असतं त्यामध्ये हात बुडवायचा आणि पीठ घ्यायचं आणि पुन्हा सांडगे तोडायचे. असे केल्यामुळे सांडगे पटापट तोडले जातात आणि एकसारख्या आकाराचे येतात. पण पहा की सर्वांनाच सांडगे एकसारख्या आकाराचे येतात असे नाही, तर त्याच्यावरती आपण एक बेस्ट उपाय काढलेला आहे आणि तो सर्वांना आवडेल इतका तो छान उपाय आहे.
आपल्या घरात अशा प्रकारे पॉलिथिन पिशवी असते, मिठाची, दुधाची किंवा तेलाची. ती पिशवी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायची आणि वरच्या बाजूने पूर्णपणे कट करून घ्यायची, ज्यामुळे आपल्याला त्यामध्ये मिश्रण भरणं सोपं होईल. आणि पळीच्या किंवा चमच्याच्या साह्याने अशा प्रकारे मिश्रण भरायचं. पीठ भरल्यानंतर पीळ मारायचा आणि रबर किंवा क्लिप लावून घ्यायची, जेणेकरून मिश्रण बाहेर पडणार नाही. आणि मगच त्याचे एक टोक कापायचं आहे. तुम्हाला लहान मोठे जसे सांडगे आवडत असतील त्याप्रमाणे पिशवीचं टोक कट करायचं, पण शक्यतो लहान सांडगे घालायचे, म्हणजे ते भाजीमध्ये पटकन शिजतात. ही आपली पुढची टीप आहे. पहा किती सुंदर दिसत आहेत. अगदी आपण रांगोळीचे डॉट देतो ना तसे थेंब मारत जायचंय. हाताने केलेल्या सांडग्यापेक्षा किती सुबक आणि सुरेख आलेत पहा हे सांडगे. म्हणजे हाताने केलेल्या सांडग्यापेक्षा बनवायला तर इझी आहेत, पण पाहायला सुद्धा अतिशय छान एकसारखे दिसतात. पटापट होतात, हात खराब होत नाही, भांडी खराब होत नाहीत. आणि असं एकदा पिशवीमध्ये भरून घेतलं ना की तुम्ही पटकन करता, म्हणजे एक किलोचे सांडगे तुम्ही दहा ते बारा मिनिटात पटकन करू शकाल, एवढा कमी वेळ लागतो. आणि या पद्धतीने अगदी पाच सहा किलोचे सांडगेसुद्धा एकट्याने करू शकाल. तर कशी काय वाटली सांडगे बनवण्याची ही ट्रिक? म्हणजे सांडगे बनवणं क्लिष्ट आणि वेळ खाऊ किचकट काम न वाटता तुम्हाला खेळ वाटेल. सांडगे बनवताना हात दुखणार नाहीत, हाताची भडभड होणार नाही किंवा हाताला तिखट लागणार नाही, बोटं दुखणार नाहीत. इतकी भन्नाट अशी ही पद्धत आहे. सांडगे आता आपले बनवून झालेले आहेत आणि आता हे मी उन्हात ठेवणार आहे. उन्हात तीन ते चार दिवस कडकडीत वाळू द्यायचं, त्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून गेलं पाहिजे. सांडगे बनवताना शक्यतो उन्हामध्येच डायरेक्ट बनवा किंवा ताटामध्ये बनवून उन्हामध्ये ठेवा, म्हणजे सांडगे आंबणार नाहीत, लवकर वाळले जातील. सांडगे बनवताना भिजवलेल्या डाळ्या असतात त्या स्वच्छपणे धुवून घ्या, त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाका, म्हणजे सांडग्याला आंबूस वास येणार नाही. तर अशा प्रकारे आपण तीन चार दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे सुकवलेले आहेत आणि सांडगा वर्षभर साठवणीसाठी तयार झालेला आहे. या प्रकारे बनवलेले सांडगे अगदी वर्षभर छान राहतात. हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे. सांगितलेल्या प्रमाणात आणि सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे सांडगे बनवून पहा आणि कमेंट्समध्ये मला सांगा तुम्ही बनवलेले सांडगे कसे झाले आहेत ते. Thanks for watching. Bye bye.